मंत्री कार्यालयात फिक्सर नेमू देणार नाही असा सज्जड दम मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी भरलाय. त्यामुळे मंत्रालय आणि मंत्र्यांभोवती फिरणारे दलाल, लायझनर्स आणि त्यांचे बगलबच्चे चिंतेत आले आहेत. मुख्यमंत्र्यांनी नेमका हा इशारा कोणाला दिलाय, त्यातून त्यांना नेमकं काय साध्य करायचं आहे आणि मंत्रालयात दलालांचा कारभार नेमका कसा चालतो याचाच आढावा या व्हिडिओतून घेऊया. नमस्कार, मी सुहास शेलार आणि कॅमेरावर आहेत अविनाश सूर्यवंशी. Maharashtra च्या मुख्यमंत्री पदाची पुन्हा सूत्र स्वीकारल्यानंतर Devendra Fadnavis यांनी भ्रष्टाचारांच्या नाड्या आवळण्यास सुरुवात केली. मंत्रालयातील दलालांच्या कंबरड्यावर लाथ घातल्याशिवाय हे शक्य नाही. त्यामुळे देवाभाऊंनी सर्वात आधी मंत्रालय सफाईची मोहीम हाती घेतली आहे. मंत्री कार्यालयातले खासगी सचिव, विशेष कार्य अधिकारी आणि स्वीय सहाय्यकांच्या नियुक्त्या मुख्यमंत्र्यांच्या परवानगीशिवाय होणार नाहीत याकडे Devendra Fadnavis जातीनं लक्ष देत आहेत. कारण भ्रष्टाचार फोफावण्यात या पदावरील व्यक्तीचा मोठा वाटा असतो. त्यांच्या माध्यमातून आर्थिक हितसंबंधाची साखळी तयार झालेली असते. एखादा शासन निर्णय काढलेला असताना त्यातून पळवाटा शोधणं आणि न होणारं काम देखील साच्यात बसवून देणं, एखाद्या कंत्राटदाराला मदत करण्यासाठी निविदा प्रक्रियेचे निकष हव्या त्या पद्धतीनं बदलणं, एखादं शासकीय काम पूर्ण झाल्यानंतर त्याची बिलं अडवून धरणं, त्या बदल्यात मोठी रक्कम आल्याशिवाय फाईलवर सही न करणं, एखादा प्रकल्प कमी खर्चात पूर्ण करणं शक्य असताना रक्कम फुगून दाखवणं आणि त्यातून मलिदा लाटणं, ही झाली प्रशासकीय कामातून कमावली जाणारी माया. त्याही पलीकडे बदल्यामधून मोठा आर्थिक गैरव्यवहार. आर्थिक माया कमवण्यासाठी प्रसिद्ध असलेल्या खात्यामध्ये बदली करून घेण्यासाठी रेट कार्ड ठरलेलं असतं. पदानुसार पैसे वाढत जातात. म्हणजे एखाद्या उपजिल्हाधिकारी दर्जाच्या अधिकाऱ्याला ठराविक ठिकाणी बदली हवी असल्यास जवळपास 1 कोटी रुपये मोजावे लागतात. मंत्री कार्यालयातील खाजगी सचिव, विशेष कार्य अधिकारी आणि स्वीय सहाय्यक यांच्या माध्यमातून हे सगळे व्यवहार चालतात. त्यांच्यापर्यंत संबंधित कामांच्या फाईल पोहोचवण्यासाठी मध्यस्थी म्हणजेच दलाल काम करतात. काही खाजगी कार्यालयांनी त्याला लायझनिंग ऑफिसर्स असं कॉर्पोरेट नाव दिलंय. म्हणजे एखादं शासकीय काम आपल्या कंपनीला मिळवून देण्यासाठी हे लायझनिंग ऑफिसर्स वेगवेगळ्या मार्गांचा अवलंब करतात. या सगळ्यात इतका मोठा आर्थिक गैरव्यवहार असतो की सामान्य माणूस त्याचा विचार सुद्धा करू शकत नाही. बरं, या सगळ्यांचे व्यवहार मंत्रालयात चालतात असा एक चुकीचा समज आहे. मंत्रालयाजवळच्या मोठमोठ्या हॉटेलमध्ये हे व्यवहार चालतात, ज्याला सोप्या भाषेत डील्स म्हटलं जातं. नरिमन पॉईंट परिसरातल्या ट्रायडंट, ऑबेरॉय, ताज अशा पंचतारांकित हॉटेल्समध्ये या दलालांचे रूम बुक असतात. काही दलाल इतके मोठे आहेत की ते वर्ष वर्षभर 5 स्टार हॉटेलचं बुकिंग करून ठेवतात. यावरून किती मोठी आर्थिक देवाणघेवाण होत असेल याचा अंदाज बांधता येईल. त्यामुळे या भ्रष्टाचाराला लगाम घालण्यासाठी Devendra Fadnavis यांनी ठोस पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे. देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळात 36 कॅबिनेट मंत्री आणि 6 राज्यमंत्री आहेत. प्रत्येक मंत्री कार्यालयात एक खासगी सचिव आणि 3 OSD नेमता येतात. आपल्या मर्जीतले अधिकारी नेमण्यासाठी बहुतांश मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांकडे नावं पाठवली, परंतु कोणत्याही मंत्र्याला मुख्यमंत्र्यांच्या मंजुरीशिवाय PS किंवा OSD नेमता येणार नाही असा सज्जड दम फडणवीसांनी भरला आहे.
प्रशासकीय कामकाजातील पारदर्शकता, शिस्त आणि गुणवत्ता पाहून मंत्र्यांच्या कार्यालयात खासगी सचिव आणि विशेष कार्य अधिकारी नेमले जात आहेत. मंत्र्यांनी शिफारस केलेल्या 125 पैकी 109 नावांना मुख्यमंत्र्यांनी मंजुरी दिली आहे, तर 16 जणांच्या नावावरती फुली मारण्यात आली आहे. ज्या नावावर फुली मारली गेली असे फिक्सर मागच्या दारानं म्हणजे प्रतिनियुक्तीवर येण्याच्या प्रयत्नात आहे, त्यालाही मुख्यमंत्र्यांनी चाप लावला. मुख्यमंत्र्यांच्या परवानगीविना ज्या मंत्र्यांनी असे अधिकारी नेमले आहे त्यांची माहिती मुख्यमंत्री कार्यालयाकडून घेतली जाते. याशिवाय मुख्यमंत्र्यांनी नेमलेल्या 109 PS आणि OSDंच्या कामावरही बारीक लक्ष ठेवलं जाते. त्यांनी भ्रष्टाचार करण्याचा प्रयत्न केल्यास तात्काळ हकालपट्टी केली जाणार. मंत्रिमंडळात बरेचसे नवीन मंत्री आहेत, तर त्यांचे खासगी सचिव म्हणून काही अधिकाऱ्यावर पहिल्यांदाच जबाबदारी देण्यात आली. त्यामुळे या 33 खासगी सचिवांना पुण्यातल्या Maharashtra स्टेट फॅकल्टी डेव्हलपमेंटमध्ये 2 दिवसांचं प्रशिक्षण देण्यात आलं. मंत्रालयातील प्रशासनाच्या इतिहासात खासगी सचिवांना प्रशिक्षण देण्याची पहिलीच वेळ. विभागीय आयुक्त, विधिमंडळाचे उपसचिव तसेच मंत्रालयातल्या इतर 2 उपसचिवांनी त्यांना प्रशासकीय अभ्यासाचे धडे दिले. तर या प्रशिक्षण शिबिराचा समारोप मुख्यमंत्री कार्यालयाचे सचिव श्रीकर परदेशी यांच्या उपस्थितीत झाला. मंत्री कार्यालयाचे कामकाज कसे हाताळावे, जिल्हा नियोजन समितीचे कामकाज, मंत्र्यांच्या दौऱ्याचे नियोजन, विधिमंडळाचं कामकाज, अर्थसंकल्पाची प्रक्रिया, स्थगन प्रस्ताव, लक्षवेधी सूचना, तारांकित प्रश्न आदी गोष्टींचं प्रशिक्षण त्यांना देण्यात आलं. एकंदरीत मंत्रालयातल्या दलालांचं नेक्सस संपवण्यासाठी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी उचललेले पाऊल नक्कीच कौतुकास्पद आहे. त्यांनी ही कार्यपद्धती कायम ठेवून Maharashtra च्या प्रशासनाला नवी चौकट आखून द्यावी हीच शुभेच्छा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.